श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. ही गुरुपौर्णिमा म्हणजेच दत्त संप्रदायातील आणि दत्त भक्तांसाठी खूप मोठा उत्सव. परमेश्वराचे खूप आभार मानले पाहिजे की आपल्याला गुरु म्हणून साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज आणि त्यांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे सेवा करून आपल्या आयुष्यातील संकट आहेत, त्या अडचणी आहेत, त्या नक्कीच दूर होईल. महाराजांच्या या सेवा जर आपण आपले कामं अडणार नाहीत, थांबणार नाहीत आणि महाराज जे तुम्ही मागाल ते तुम्हाला देतील. फक्त मनपूर्वक भक्तिपूर्वक श्रद्धा ठेवून या सेवा करा. तर अशाच काही सेवा आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर पाहूयात की गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत. गुरुबिन ज्ञान न उपजे, गुरुबिन मिले न मोक्ष, गुरुबिन लिख लखे न सत्य को, गुरुबिन मिटे न दोष को. गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलित होत नाही. गुरुच्या सह सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचे ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय कळत आपल्याला मिळत नसल्याचे संत कबीर सांगतात. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. गुरुपौर्णिमा लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात सेवा करतात. ती स्वामी सेवा कशी करावी, कोणती करावी? ही सेवा आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी वेळ ठरवून तुम्ही सेवा दररोज करायला सुरुवात करायची आहे. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ हा जप अकरा माळी करायचा आहे. खूप कमी वेळ लागतो अकरा माळी जप करायला. जर आपल्याला अकरा माळी जपसुद्धा अशक्य असेल की म्हणजे शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावी. ज्यांना शक्य असेल अकरा माळी जप करायचा आहे आणि ज्यांना शक्यच नसेल त्यांनी एक माळ जप केला तरी चालेल. दुसरी सेवा दुसरी सेवा एक अशी करायची आहे की नामस्मरणासोबतच नामस्मरण झाल्यानंतर आपल्याला एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. जमेल तर तुम्ही हा तारक मंत्र अकरा वेळेससुद्धा म्हणू शकता. जर ज्यांना शक्य नसेल अकरा वेळास म्हणणं तारक मंत्र, त्यांनी एक वेळेस म्हणला तरी चालेल. या दोन्ही सेवा तुम्हाला लगातार सात दिवस करायच्या आहेत. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या सात दिवस अगोदरपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता व याची सांगता गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.